नमस्कार मित्रांनो, मी आज आपल्यापुढे हे नारळाचं झाड उभं केलेलं आहे. साधारणपणे पंचवीस वर्षापेक्षाही जास्त वयाचं हे झाड आहे आणि नारळाने डवरलेलं आहे. जेव्हा सुरुवातीला ते झाड लावलं तेव्हा त्याला आपण थोडं थोडं पाणी देत होतो, एक एक तांब्या, एक एक बादली, आणि अशा तऱ्हेने ते वाढवलं. साधारण दहा वर्षांनी ते फळं देत आहे. मात्र एकदा फळं देऊ लागल्यानंतर त्या झाडाला कोणी पाणी घालत नाही. ते पावसाळ्याच्या पाण्यावर जगतं आणि जमिनीतून पाणी खेचून घेतं. मात्र पुढील त्याच्या आयुष्यभर ते आपल्याला भरपूर शहाळी देतं, भरपूर नारळ देतं. बघा, आपल्या डोक्यावर एवढा भार वाहून आपल्यासाठी ते उन्हातान्हात उभं राहतं. या झाडाला कल्पवृक्ष म्हणतात. पण हे झाड म्हणजे सज्जन माणसांचं एक प्रतीक आहे. नाही कृतम उपकारम साधवो विस्मरंती असं एक संस्कृत सुभाषित आहे. सज्जन लोक आपल्यावर केलेले उपकार कधी विसरत नाही. याला आपण लहानपणी थोडं थोडं पाणी दिलं, ते सुद्धा काही स्वच्छ असं दिलं नाही, कधी कपडेला ते धुतलेलं सुद्धा पाणी दिलंय, पण त्यानंतर ते आयुष्यभर आपल्याला भरपूर गोड असं पाणी देत आहे. पहा बरं, किती उपकारक गुण आहे. म्हणून तो संस्कृत श्लोक यंदाच्या दहावीच्या पुस्तकात आहे, मी आपल्याला तो बोलून दाखवतोय. प्रथम वयसी पीतम तोयम अल्पम स्मरंतः शिरसी निहित भारा नारिकेला नराणाम ददती जलम अनल्पात स्वादम आविजितांतम नाही कृतम उपकारम साधवो विस्मरंती. असं साधू सज्जन केलेले उपकार कधी विसरत नाहीत, हे या झाडाकडून आपल्याला शिकता येईल. धन्यवाद. आपण माझं चॅनेल पाहताय, असंच पाहत राहा, भरभरून प्रेम करत राहा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.